तर नमस्कार मित्रांनो, उद्या बाळासाहेबाचा वाढदिवस आहे. बाळासाहेब, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्याच्या आजच देतो का?
आणि तुझं लवकरात लवकर लग्न व्हावे ही सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पार्टी कुठे आहे आता?
कुठं करायची?
तू सांग ना.
अरे उद्या एकादश आहे.
मग परवा दिवशी करू पार्टी. उद्या केक कापू. माझ्यातर्फे तुला एक केक 125 रुपयाचा ब्रँडेड केक एकदम, आणि पाचवाली मेणबत्ती.
पार्टी किती देऊ मी?
पार्टी किती लागतील रे पार्टीला पैसे?
पार्टी लागतील 2-4 हजार.
4000?
हो.
4,000 लागतील.
3 किलो मटन, 3 किलो मटन बस ना.
परवा दिवशी करावं लागेल, उद्या एकादश आहे.
बुधवारी.
3 किलो मटन, 2 किलो राईस आणि मसाला फिसाला हे ते आणि बाकी तसलं आंबट चिंबट पाणी लागते ना, 1000-1,500 रुपये.
हा. हा. सारं. हो.
कसलं आंबट चिंबट?
असतं ते चिताचं पाणी.
हा.
चिताचं पाणी.
आंबट चिंबट म्हणल्यावर ती पार्टी बी नाही आणि तिथे केक बी नाही मग.
काहून?
असं ते आंबट चिंबट सोडून.
अरे आंबट
असे 10,000 रुपये जाऊन दे आपले असे.
अरे बाबा, आंबट चिंबट पाणी म्हणजे मी ह्याचं पाणी होय. सांग रे त्याला काय चिताचं पाणी, मिठा कुटाचा शरवा, हे गोष्टी असतात त्या.
चिचाचं.
नाही, ते आंबट चिंबट म्हणलं मला वेगळं वाटायला लागलं.
नाही नाही, तुला वाटलं दारू आहे.
हा.
अरे 10 रुपयाच्या मोती जातो ना आम्ही.
तेच म्हणायला मी.
आज 10 वर झाला आम्ही सोडल्या दारू होय.
हो.
तो 10 वर्ष तो 10 वर्ष सोड, 15 वर्ष सोड, पण ते विषयच नाही काढायचा.
तो आम्ही सोडली आम्हाला माहिती. बरं, आम्हाला काय कर, मस्तपैकी ह्याच्यावर घेऊन जा, कन्हैया कन्हैया नाही तर काठियावाडी.
जाऊ ना मामा काठेवाडी.
होय बरोबर.
फेवरेट हॉटेल आहे आपलं. मामा काठेवाडी.
तू एक काम कर आता, त्याला ड्रेस घे नावा.
कुणाला?
त्याला घे की भेटत असताना.
दोघं घेऊ आपण, दोघं मिळून.
पांढरा पांढरा.
दोघं मिळून घेऊ.
एकटाच घे, जाऊ दे.
<laughs> दोघं मिळून घेऊ बरोबर.
तुला पार्टी खायची.
नाही.
मी माळकरी माणूस आहे, मला नका काही.
आता बघा, शुद्ध शाकाहारी खायचं आपल्याला जाऊन.
उद्या त्याला 1 किलो शाबू घेईन सगळ्याला चाल.
नाही, उद्या शाबूच घ्या करायला लागणार.
नाही, आम्ही तुझा केक कापू, पण तुझ्याकडून पार्टी आम्ही बुधवारी घेऊ.
हा.
आणि आपले जे आहेत फॅन फॉलोअर, ह्यांच्यापैकी जर कोणी येणार असलं तर ते त्यांनाही बोलू, आहे का नाही?
हा, बरोबर.
या, तुम्हाला येत असलं तर या. येताना काही गिफ्ट बिफ्ट आणू नका फक्त.
हा, विदाउट.
गिफ्ट मोठा आणा म्हणा.
नाही नाही, काहीच नका.
काही नका आणू.
आणलं तरी तुझ्याकडे दे, घेऊन.
बाळासाहेबाकडे भरपूर आहे. आणि जर जर कोणाला इच्छा असेल बाळासाहेबाला मदत करण्याची, म्हणजे बड्डेचं गिफ्ट देण्याची, तर बाळासाहेबाचा नंबर त्यांच्याकडे आहेच. फोन पे करा बाळासाहेबाला.
नाही नाही नाही, नाही तर मग त्याला नाही तर द्यायचं तर माझ्याकडे, तुझ्याकडे द्या म्हणा.
नाही, त्याच्याकडे द्यावं. काय नंबर तुझा? 86
05761038.
8605761038 फोन पे क्रमांक आहे. बाळासाहेबाला गिफ्ट म्हणून तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला काय टाकायचे ते. म्हणजे बाळासाहेब असं मागत नाही, पण एक तुमची इच्छा असली तर तू आता कुणाला समजा मदत करायची असली, मग त्याला कशी करता येईल मदत? नाही ना करता येत, म्हणून नंबर दिला आपण. आलं का लक्षात? चलो, हॅपी बर्थडे. सगळ्याचे आभार मान ना.
धन्यवाद.
हां, राहू द्या म्हणा प्रेम.
उद्या वाढदिवस आहे म्हणून आज काय?
तुमचे आले आवर्जून धन्यवाद तुमचे, चव्हाण साहेबाचे.
हा, आमचे तर आहेतच ना. चला, ए उद्या चल, तयार राहा.
हो.
ठीक.
केक आणू.
परवा दिवशी ठीक संध्याकाळी येतो 8 वाजता तयार. उद्या केक आणते गोट्याकून जाऊन, माझं नाव सांगून. 125 रुपयाचा भारी ब्रँडेड केक आण.
1600 रुपयाचा.
125, 125 रुपयाचा, 125 रुपये.
रुपयाचा.
1600त काय करायचं? चला, येऊ का?
1600 रुपयात 3 किलो येईल.
परत एकदा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.